आपण पाहतात घटनेच्या खोलात जाऊन सत्य दाखविणारे न्यूज चोवीस तास मराठी.
रोहा तांबडी जिल्हा मार्ग खचला, वाहतूक ठप्प, प्रवाशांचे हाल. तीन दिवसांपासून कोसळणाऱ्या मुसळधार पावसामुळे रोहा तालुक्यातील रोहा तांबडी हा मुख्य जिल्हा मार्ग रस्ता खचला आहे. खबरदारी म्हणून सार्वजनिक बांधकाम विभाग आणि तहसीलदारांनी येथून वाहतूक बंद केली आहे. त्यामुळे पाच किलोमीटरचा मोठा फेरा मारून गावक्यांना जावे लागत आहे. तरी लवकरात लवकर रस्ताचे काम करून वाहतूक सुरळीत करावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. विकासकांनी संपूर्ण डोंगर फोडून सपाटीकरण केल्याने रोह्यात निसर्गाने रौद्ररूप धारण केले. रोह्यात सध्या डोंगर फोडून सपाटीकरण करण्याचे पेव फुटले आहे. छोटे छोटे प्लॉट करून बक्कळ पैसा कमावण्यासाठी विकासक निसर्गाची हानी करत आहे. सकाळी ढगफुटी सदृश पाऊस झाला. त्यामुळे रोहा तांबडी रस्ता, मेहेंदळे हायस्कूल परिसर व निवी गावातील शिल्पनगरी परिसरात अचानक आलेल्या पाण्याच्या लोंढ्यानी ग्रामस्थ भयभीत झाले. डोंगरातील झाडे काढून सपाटीकरण केल्याने मातीत पाणी धरून राहण्याची क्षमता राहिली नाही. डोंगराच्या लाल मातीसह आलेल्या पाण्याच्या लोंढ्याने सर्वत्र चिखलाचा राडारोडा झाला. वारंवार डोंगर फोडले जात असल्याच्या तक्रारी पर्यावरणप्रेमींनी केल्या आहेत. मात्र प्रशासनाने विकासकांना रान मोकळं केल्याचा आरोप पर्यावरणप्रेमींनी केला आहे. या प्रलयामुळे प्रशासनाला दोषी ठरवत स्थानिकांनी संताप व्यक्त केला आहे. दरम्यान रोहा तांबडी रस्त्यालगत विकासकांनी डोंगर फोडून सपाटीकरण केले आहे. असे करताना पाण्याचा निचरा होण्यासाठी कुठलीही काळजी घेतली नाही. त्यामुळे या भागातील पाण्याचा संपूर्ण भार रस्त्यावर आल्याने रस्ता खचला आहे. रोहा तांबडी मार्गावरील वाहतूक पूर्णतः बंद केली असून रस्ता तातडीने दुरुस्ती करून वाहतुकीसाठी खुला केला जाईल. तोपर्यंत वाहनधारकांनी पर्यायी मार्गाचा वापर करावा असे आवाहन सार्वजनिक बांधकाम उपविभागीय अभियंता व्ही आर बागुल यांनी केले आहे.
घटनेच्या खोलात जाऊन सत्य दाखविणारे न्यूज चोवीस तास मराठी.